गेल्या तीन महिन्यांपासून बेपत्ता असलेला आयुष हणमंत देसाई हा मुलगा अद्यापही सापडला नसून pune पोलीस कमिशनर यांनी हा मुलगा सापडल्यास जो कोणी खरी माहिती देईल अथवा मुलाला आणून देईल त्यास पाच लाखांचे बक्षीस जाहीर केले आहे. मुलाचे आईवडील आणि बहीण यांनी दिलेल्या माहितीवरून कुठलाही वेळ न घालवता महाराष्ट्र राज्य missing ग्रुपचे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते शिवाभाऊ पासलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुलाला शोधण्यासाठी पुण्याबरोबरच महाराष्ट्रातील आणि देशातील विविध ठिकाणी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या यंत्रणेद्वारे शर्थीचे प्रयत्न करत आहेत. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी आयुष हा चौदा वर्षांचा मुलगा त्रिमूर्ती चौक भारती विद्यापीठ कात्रज या ठिकाणाहून सकाळी आठ वाजल्यापासून घरातून बाहेर निघाला. त्यानंतर तो घरी परत आलाच नाही. त्यानंतर आयुषच्या आईवडिलांनी महाराष्ट्र missing ग्रुपचे प्रमुख पासलकर यांची भेट घेतली. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला जात आपल्या सर्व ग्रुपवरती ही माहिती प्रसारित करून त्याला शोधण्याची मोहीम सुरू केली. या गोष्टीला तीन महिने उलटून गेले, तरीही हा मुलगा सापडत नसून या कुटुंबाचे, पोलिसांचे आणि पासलकर यांचे प्रयत्न अद्यापही चालू आहे. तरी हा मुलगा लवकरात लवकर मिळावा आणि जो कोणी खरी माहिती देईल किंवा मुलाला आणून देईल त्याला पाच लाखांचे बक्षीस pune पोलीस कमिशनर यांनी जाहीर केले आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्र राज्य missing ग्रुपचे प्रमुख शिवाभाऊ पासलकर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर, महाराष्ट्र राज्य missing ग्रुप. आज आपण एक पंधरा वर्ष झालं हरवलेल्या आणि सापडलेल्या लोकांसाठी काम करत आहोत. खऱ्या अर्थानं एक सामाजिक काम वेगळ्या पद्धतीने मी हे चालू ठेवलेलं आहे आणि ज्याच्या घरचं हरवतं त्याला कळतं की काय परिस्थिती होती. त्यामुळं आतापर्यंत आपण चारशे प्लस लोकांपर्यंत पोचलेलो आहोत. हरवलेल्या लोकांना आपण घरी आणून दिलेलं आहे. तर आपण अशाच पद्धतीनं एक तीन दिवस तीन महिन्यापूर्वी चौदा तीन दोन हजार चोवीसला aayushhanmantdesai हा मुलगा हरवलेला आहे आणि ज्या दिवशी हरवला तेव्हा दुसऱ्या दिवसापासून आयुषच्या वडिलांचं सातत्यानं मला कॉल आहे. आयुषच्या वडिलांना पोलीस स्टेशनला, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना मी त्या ठिकाणी भेटलो, त्यांची व्यथा ऐकून घेतली. त्यांनी जे माझ्यावर काम सोपवलं. त्या पद्धतीने मी त्या कामाला लागलो. पहिले एक त्यांची आयुषची एक डिझाईन बनवली होती, ती डिझाईन मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरवली. त्याच्यानंतर तरी आयुष सापडत नाही आहे. दुसरी डिझाईन त्याची पूर्ण महाराष्ट्रभर अशी फिरवली की बाबा आयुष कुठे जर कामाला असेल, कुठल्या हॉटेलमध्ये असेल किंवा कुठल्या वॉशिंग सेंटरला असेल किंवा त्याला कोणी ठेवलं असेल किंवा तो तिथं कदाचित त्यांच्याकडे सुखरूप राहिला असेल. तर कसं असतं किंवा एक आई आणि वडील आणि एक लहान मुलगी आहे की त्यांना त्यांचा मुलगा हवा आहे, त्याच्यासाठी आपण जीवापाड प्रयत्न करत आहोत. परवा पुण्याचे आयुक्त त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी परत बोलून घेतलं की बाबा तुम्हाला काय वेगळ्या पद्धतीने काय करता येईल. तर मी त्यांच्या वडिलांशी बोलून त्यांच्या मम्मीला, त्या लहान दीदीला घेऊन माझ्या ऑफिसमध्ये येऊन आपल्या महाराष्ट्र राज्य missing ग्रुपचा ह्या यूट्यूब पण चॅनल चालू केलेला आहे. तर ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण अख्ख्या महाराष्ट्रातील मी जनतेला आवाहन करतो किंवा आपण एखादी हरवलेली व्यक्ती असेल किंवा सापडलेली व्यक्ती असेल किंवा अनोळखी व्यक्ती, अशा भरपूर लोक आहेत की एखाद्या ब्रिज खाली असतील, अनेक ठिकाणी असतील, स्वारगेटला असतील, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ती लोक असतात. त्या लोकांचे फोटो घेऊन आम्हाला जरी पाठवले तरी आम्हाला ती लोक हरवलेलीच मिळू शकतात. ह्याच माध्यमातून हेच नियोजन डोक्यात ठेवून आपण आयुष देसाई ह्याचं एक अशाच पद्धतीने वेगळं आपण पब्लिक आव्हान म्हणून आपण महाराष्ट्राचे missing ग्रुप केलेला आहे. त्याचं आज खऱ्या अर्थानं आयुषच्याच माध्यमातून आम्ही ओपनिंग करून आयुष आपल्याला लवकरात लवकर मिळावा हीच आमची तर माझी मला कळकळीची मनापासून ती विनंती आहे. कारण त्याची आई, वडील आणि दीदी, मी परवा त्यांच्या घरी पण गेलो होतो, स्वतः सी पी साहेब सुद्धा त्यांच्या घरी आले होते. त्यावेळी त्यांची परिस्थिती पाहिली. शेवटी एक आई आहे, आपला मुलगा दोन दिवस नसला तर आईला किती वाईट वाटतं, पण आज ती आई चार महिने झाले आपल्या मुलाची वाट पाहत आहे, तर तो मुलगा मिळू शकत नाही. पण तो मिळावा म्हणून आपण सगळ्यांना आवाहन करतो की आपण ही हा आमची जर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, एवढीच मी महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी सर्व जनतेला खऱ्या अर्थाने कळकळीची विनंती करतो, हा मुलगा जर कुठे असेल तर हा मुलगा जर कुठे असेल तर ह्या त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न ह्या नंबरवर संपर्क करा. आणि त्या मुलासाठी pune शहर सी पी साहेबांनी पाच लाखाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे असं मी आवाहन करतो. आणि कुठे तो मुलगा असेल तर ह्या नंबरवर संपर्क करून आम्हाला ताबडतोब कळवा.
मी आयुष देसाईंचा वडील या नात्यानं आपल्याला आवाहन करतो की माझा मुलगा चौदा तीन दोन हजार तेवीस चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजता घरातून निघून गेला आहे, हरवला आहे. तरी ज्या कुठं ठिकाणी असेल, ज्यांनी कोणी त्याला ठेवून घेतला असेल किंवा जिथं कुठं कामाला असेल, त्या सर्व ज्यांच्याकडे असेल त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि जो भाऊनी नंबर दिलेला आहे त्या नंबरवर किंवा माझा वडील म्हणून, त्यांचा वडील म्हणून माझा नंबर नव्याण्णव बावीस शहाण्णव पंच्याहत्तर शहात्तर या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. आणि त्याला लवकरात लवकर घरी पोच करावा किंवा तो जिथं कुठं असेल हा व्हिडिओ किंवा ही क्लिप त्यानं जर पाहिली तर बाळा मी तुला एक नम्रतेची विनंती करतो, मी इथून पुढं कधीही तुला रागवणार नाही. तू लवकरात लवकर बाळा घरी ये. आम्ही सगळे तुझे आई बाबा, तुझे आजी आजोबा, सर्व कुटुंबीय मनापासून वाट पाहतोय. तू लवकर यावा हीच आमची अपेक्षा आहे. तू कुठलाही मनात राग धरू नकोस, एवढंच मी आवाहन करतो.
तू लवकर ये.
थोडं जोरात बोला.
दादा, तू लवकर ये, पटकन ये घरी आणि जिथं असशील तिथं तिथून लवकर घरी ये.
मला खूप आठवण.
मला तुझी खूप आठवण येते.
नमस्कार. नमस्कार, मी आयुषची आई. माझा मुलगा तीन साडेतीन महिने झाला हरवला. आम्ही सर्व प्रकारे शोध घेते, पोलीस शोध घेतात, पण त्याचा काही शोध लागत नाही. तो कुठे हॉटेलमध्ये वगैरे कुठे असेल, कोणाच्या घरी ठेवून त्याला घेतले असेल तर त्यांनी लवकरात लवकर पोलिसांवर संपर्क साधावा किंवा भाऊंच्याकडे संपर्क साधावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. हं? माझा मुलगा जितक्या लवकरात लवकर अ, घरी यावी हीच माझी अपेक्षा आहे आणि तुम्ही लोकांनी सर्वांनी जास्तीत जास्त व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद. आयुष बाळा, तू लवकरात लवकर घरी ये. आम्ही तुझी खूप वाट पाहतोय. तुला आम्ही रागवणार नाही, ओरडणार नाही. सर्व आम्ही लोक, आजी आजोबा सगळं सर्व तुझी वाट आतुरतेने वाट पाहतोय. तू बाळा लवकरात लवकर घरी ये, माझी कळकळीची विनंती आहे.